S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक महिलेमध्ये असते माता रमाई. रमाई जयंती दिनी माजी नगरसेविका ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे यांचे अभिवादन प्रसंगी उद्गार. सविस्तर वृत्त असे, आज दिनांक सात फेब्रुवारी. आज सात फेब्रुवारी रोजीच अठराशे अठ्ठ्याण्णव या रोजी त्यागमूर्ती माता रमाई यांचा जन्म झाला होता. याच अनुषंगाने संपूर्ण भारतभर माता रमाई जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. त्यालाच अनुसरून सातपूर म्हाडा कॉलनीतील विश्वशांती बुद्ध विहार या ठिकाणी माता रमाई जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जात आहे. या प्रसंगी बौद्धाचार्य बाळासाहेब शिरसाट यांनी कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
माता रमाई जन्म उत्सव साजरा होत असताना त्यांना अभिवादन करण्यासाठी आपल्या लाडक्या माजी नगरसेविका आदरणीय दीक्षाताई लोंढे यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांनी सुद्धा या ठिकाणी त्यागमूर्ती माता रमाई यांना अभिवादन केलं. या जन्म उत्सवाच्या निमित्तानं ताई आपल्या विहारात आल्या. त्यांचा या ठिकाणी मान सन्मान नव्हे, ते हक्काचे आहेत. त्यांचा मान सन्मान करणं किंवा त्यांना आपल्यापेक्षा परकं समजणं हे मला उचित समजत नाही. परंतु या विहाराच्या वतीनं जेव्हा जेव्हा कार्यक्रम साजरे होत असतात तेव्हा लोंढे परिवाराचा सहभाग आपल्या कुटुंबासारखा या ठिकाणी आपल्याला जाणवत असतो आणि त्यांच्याही सुखदुःखामध्ये तेही आपल्या सुखदुःखामध्ये सदोदित असतात आणि आपणही त्यांनी जेव्हा आवाज दिला तेव्हा आपण नक्कीच हजर राहतो. पण ताई, या त्यागमूर्ती माता रमाईच्या जयंती निमित्तानं आम्ही विविध कार्यक्रम महिलांच्या वतीनं या ठिकाणी.
तसेच यावेळी माजी नगरसेविका ॲडव्होकेट सौ दीक्षाताई लोंढे यांनी प्रत्येक महिलेमध्ये माता रमाई असते, प्रत्येक महिलेने माता रमाईसारखे कार्य करायला हवे. यावेळी माता रमाई यांच्या त्यागाची महती उपस्थित यांना ॲडव्होकेट सौ दीक्षाताई लोंढे यांनी पटवून सांगितली व आपले मनोगत व्यक्त केले.
विश्वशांती बुद्ध विहाराच्या वतीने माता रमाई यांची जयंती ही मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. मला इथं बोलवलं, समी जो आपल्या बुद्धविहाराने जो मान दिला त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानते. खऱ्या अर्थाने त्यागमूर्ती माता रमाई यांचा त्याग हा अगणित आहे. खरं तर ज जे काही बाबासाहेब आपल्या समाजासाठी करू शकले किंवा आपल्या सगळ्या भारतीय नागरिकांसाठी जे काही करू शकले ते त्यामागचा त्याग हा माता रमाईचा होता आणि त्या त्यागामुळे बाबासाहेब हे खऱ्या अर्थाने मोठे झालेले होते, आपल्या समाजासाठी झ झटू शकत होते. आपण बघितलं असेल, माता रमाई यांनी आपला परिवाराचा उदरनिर्वाह हा मोठ्या कष्टाने केलेला होता. शेणा शेणामातीच्या गौऱ्या त्यांनी थापून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह केला होता. आज आजच्या महिलांना खरं तर ही गोष्ट समजणं फार गरजेचे आहे की कुटुंबासाठी त्याग काय त्याग काय असतो, संघर्ष काय असतो, हे आजच्या महिलांना समजणे फार गरजेचं आहे. जसं माता रमाईने आपला संसार ज्या पद्धतीने सांभाळला, जो आपल्या पतीला जो हातभार लावला, अशा प्रकारचा त्याग हा आपण सगळ्या महिलांनी समजून घेतला पाहिजे. आज आपण बघतो बघतो आहे की बऱ्याच महिला हा महिला या शिक्षित आहे, पण त्यांची कुठेतरी बुद्धिमत्ता ही एका डिवोर्सच्या पलीकडे गेलेली आहे, ज्यामुळे आपण बघतो आहे की बरेचसे संसार हे कुठेतरी तुटत आहेत. तर आपण सगळ्या गोष्टींचा विचार करून जे काही कायद्याने आपल्याला ज्ञान दिलेलं आहे, जे कायदे दिलेले आहे बाबासाहेबांनी संविधानातून, त्याचा सगळ्या महिलांनी वापर केला पाहिजे. असं म्हटलं जातं की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा हा जास्त गुन्हेगार असतो. तर महिलांनी आपल्या पाऊल आपल्या म्हणजे इंडिपेंडंट बनलं पाहिजे, स्वावलंबी बनलं पाहिजे. असंच या जयंतीनिमित्ताने मी शुभेच्छा देईन. आणि प्रत्येक महिलेनी कुठल्याही प्रकारचा मनामध्ये राग न ठेवता आणि टोकाची भूमिका न घेता संयमाने र माता रमाईने जसं संयमाने सगळं आपलं कुटुंब सांभाळलेलं होतं आणि बाबासाहेबांनी त्या संयमाने आणि त्या त्यागाने बाबासाहेबांनी आज एवढा मोठा इतिहास हा घडवलेला आहे. आणि मला असं वाटतं की आज प्रत्येक महिला ही एक रमाई आहे, तिच्यामध्ये एक रमाई दडलेली आहे. त्यामुळे ती ते इतिहास समजून घेऊन आणि आपल्या समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी तसं योगदान देणं हे फार महत्त्वाचं आहे. अशा प्रकारच्या मी या माता रमाई जयंतीनिमित्ताने शुभेच्छा देते आणि रमाईला विनम्र असं अभिवादन करते आणि थांबते. जय भीम.
या प्रसंगी बाळासाहेब शिरसाट, संजय बिंदोड, विजय शेलार, राधाकृष्ण भालेराव, सुखदेव पगारे, मिलिंद वैद्य, वसंत खंडीजोड, विलास निकम, प्रकाश मोहिते, गोविंद काशीनाथ, किरण तायडे, उत्तम कस्तुरे, दादाजी केदारे, दिनेश भागेश्वर, सोमनाथ मोकल, रेश्मा रोकडे, प्रमिला परगरमोल, मायाताई कस्तुरे, सविता वाकोडे, अहिरे मावशी, पगारे मावशी, सुनंदा खंडीजोड, गुंजन नरवाडे, जयश्री जगताप, माधुरी वानखेडे, करुणा मगर, रुपाली भालेराव, निकिता मोहिते, गांगुर्डे मावशी यांसह बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी माजी नगरसेविका ॲडव्होकेट सौ दीक्षाताई लोंढे यांना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लिखित शूद्रपूर्वी कोण होते हे पुस्तक देखील विहाराच्या वतीने भेट देण्यात आले.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.